अशोका कंपनीच्या विरोधात शेतकरी करणार आत्मदहन. शेतामध्ये अतिक्रमण करून उभे केले विद्युत खांब. जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहन करण्याचा शेतकऱ्याचा इशारा. अशोका कंपनी व महावितरणचे तेहतीस केव्ही विद्युत वाहिनीचे काम गुंज ते मुडाणा सुरू असून सवना येथील एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये अशोका कंपनीने व महावितरणने शेतामध्ये बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून विद्युत खांब उभे केले आहेत. सदर शेतकऱ्याने अशोका कंपनीला व महावितरणला वारंवार सांगून सुद्धा शेतामध्ये बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून उभे केलेले विद्युत खांब काढले नसल्यामुळे शेतकऱ्यांनी हतबल होऊन आत्मदहन करण्याचा इशारा जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे निवेदनाद्वारे दिला आहे. सदर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विनापरवाना अतिक्रमण करून अशोका कंपनीने पाच विद्युत खांब उभे केले आहेत व शेतात असलेल्या झाडांची कुऱ्हाड व कोयत्याच्या सहाय्याने कत्तल केली आहे. सदर शेतकऱ्याने या संदर्भात महावितरणला व अशोका कंपनीला वारंवार विनंती करून सुद्धा विद्युत खांब काढण्यात आले नाही. त्यामुळे वैफल्यग्रस्त झालेल्या शेतकऱ्याने आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. शेतकऱ्यांवर वारंवार अन्याय होत असून अशोका कंपनीने बेकायदेशीरपणे अतिक्रमण करून विद्युत खांब उभे केले आहे. या शेतकऱ्याला न्याय न मिळाल्यास महावितरण व अशोका कंपनी जबाबदार राहणार आहे. पोलिसांनी महावितरण कंपनीच्या सहाय्यक अभियंता व अशोका कंपनीत काम करणाऱ्या वरिष्ठ अभियंता अमोल सुने, सुपरवायझर दिनेश तिखे, ठेकेदार अतुल राठोड यांच्या नावाने कायदेशीर समन्स काढण्यात आला होता. परंतु पोलिसांनी दिलेल्या समन्सला महावितरण व अशोका कंपनीत काम करणाऱ्या अभियंता, सुपरवायझर यांनी केराची टोपली दाखवली आहे व आपले म्हणणे मांडले नसल्यामुळे अशोका कंपनीचा मनमानी कारभार आता चव्हाट्यावर आला आहे.